एकनाथ खडसे हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. अशातच एकनाथ खडसेंनी भाजपत यावं ही आपलीही इच्छा आणि सर्वांची इच्छा असल्याचं मत खासदार रक्षा खडसे यांनी नोंदवलेलं आहे. काही दिवसात अनेक मोठे नेते पक्षात प्रवेश करत असून एकनाथ खडसे यांनीही भाजपमध्ये यावं ही सगळ्यांची इच्छा असल्याचं खासदार रक्षा खडसे म्हणाल्या. तर एकनाथ खडसे यांचा भाजपचा पक्षप्रवेश हा जरी वरिष्ठ पातळीवरचा निर्णय असला तरी त्यावर एकनाथ खडसे यांच्या मनात काय हे सगळं घडल्यानंतरच आपल्यासमोर येणार असल्याचं खासदार रक्षा खडसे म्हणाल्या. त्यामुळे खडसे भाजपमध्ये जाणार का हे महत्त्वाचं ठरणार आहे.
बघा, आपण मागच्या काळामध्ये बघितलं असेल की बरेचसे नेते आता मोठे इतर पक्षाचे सुद्धा नेते आता भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ लागलेला आहे. आदरणीय नाथाभाऊंबद्दल मी एवढं सांगू नाही शकत, कारण शेवटी तो वरच्या पातळीचा विषय आहे आणि भारत म्हणजे पक्ष आता काय निर्णय घेतो आणि त्याच्यानंतर नाथाभाऊचं त्याच्यावर काय मत आहे हे तर सगळं घडल्यानंतरच आपल्या सगळ्यांना कळेल. पण नक्कीच एक कार्यकर्ता म्हणून किंवा बरेचसे लोकांची सुद्धा इच्छा आहे की नाथाभाऊंनी इकडे भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन परत काम केलं तर लोकांना आनंदच होणार आहे या गोष्टीचा.
की भाजपमध्ये खरं नाथाभाऊंनी यायला पाहिजे ही सर्वांची इच्छा आहे, आपली वैयक्तिक इच्छा काय?
मी तेच सांगितलं, जी लोकांची इच्छा आहे ती माझी इच्छा आहे.